शुक्राने ती सांगितली, विनोद खोटं बोललं तरी चालतं, आपल्या प्राणांते वृत्ती संकटे चालतं. पण तो म्हटला हे मला नाही चालत, तुम्हाला चालत असलं, शास्त्रात असलं तरी सुद्धा मी tukaram महाराजांचा शिष्य आहे. tukaram महाराज म्हणतात सत्यवचन असत्यवचन होता सर्व जोडी, जरी लग्न घडी परोपकार, जाईल पतना यासी संदेह नाही. हा अंगुष्ठ त्या कर्मासाठी गेला. वदविले नारायणे मुखे मुखे नारायणे धर्मा, अंगुष्ठ त्या कर्मासाठी गेला. म्हणून चालत नाही बाबा. शेवटी त्या शुक्राचार्यांनी म्हटले मी गुरु आहे आणि गुरुचं तू ऐकत नाही, मी तुला शाप देतो, सगळी तुझी संपत्ती लयाला जाईल. तो म्हटला काही जाऊ द्या, सगळं जाऊ द्या मला, पण मी माझं वचन सोडणार नाही आणि देवाला दान द्यायचंय ते मी परत फिरणार नाही. शाप दिला, तो सगळं संपणार आहे, काय राहणार नाही शिल्लक. आणि खरोखर भगवंतांनी त्रिविक्रम स्वरूप धारण केलं आणि बलीचं सर्व घेतलं. गेलं तरी चालेल म्हणतो सर्वस्व, मला सुद्धा घेऊन टाका, पण माझं दानाचं जे नित्य नैमित्तिक कर्म आलेलं आहे ते मी सोडणार नाही. तप आहे, तप करत असताना सुद्धा, तप करत असताना अंगाजीवाची संपत्ती वेचूनी करी बा कर्माची पाळती, परी जीवे उबगणे हे स्थिती न पाहे माय. परंतु त्या नित्यनैमित्तिक कर्माचा कधीही त्याला उबग येत नाही. आईला जसा मुलाचा उबग येत नाही तसं आपल्या वाट्याला आले जे किती दिवस पूजा करायची बाबा, बाद झाला आता पूजा, आम्हाला किती दिवस प्रदक्षिणा करायची, किती दिवस वारी करायची, किती दिवस आईवडिलांची सेवा करायची, किती दिवस दान द्यायचं, किती दिवस तप करायचं, काही नाही, उबगत नाही. तो म्हणतो हेच आपलं काय, ह्याच्यासाठीच आपला जन्म आहे, आपल्याला हेच करायचं आहे. किंवा त्याचं नित्यकर्म कोणतंही असेल, किती दिवस शेती करायची, किती दिवस व्यापार करायचा, की त्याला ज्ञान होईपर्यंत करत राहतो. ज्ञान झाल्यानंतर लोकसंग्रह करता करत राहतो. तैसे सर्वस्वे कर्म अनुष्ठी, सर्वस्वे कर्म अनुष्ठी. कर्माचं काय करतो तो? अनुष्ठान करतो. आणि सर्वस्वे म्हणजे काय? सर्वस्व देऊन कर्म करतो, कायेने, वाचेने, मनाने.
जे काही आपल्या वाट्याला आलेले नित्यनैमित्तिक कर्म असेल, स्वकर्म असेल, त्याचं अनुष्ठान करतो. पण हे कर्म करत असताना महत्त्वाचं म्हणजे परिफळ न सुये दिठी, त्याच्या दृष्टीला अनुष्ठान करतो पण दृष्टीत कर्मफळाला घालीत नाही. कर्मफळ त्याच्या दृष्टीमध्ये कधी येत नाही, कर्मफळ त्याच्या मनात कधी येत नाही. हे नित्यनैमित्तिक कर्म केलंय पण मला या नित्यनैमित्तिक कर्मापासून हे मिळावं, ते मिळावं, लौकिक कर्म मिळावं, परलौकिक कर्म मिळावं, काही नाही, कमीत कमी देव तरी मिळावं. देव मिळावा हे चांगलं फळ आहे बरं का. त्याच्या अपेक्षा, हे फळाच्या अपेक्षा करण्यापेक्षा ते फळाची अपेक्षा करावी. पण खरे भक्त असतात ते याची अपेक्षा करत नाहीत. नामस्मरण करायचं आहे ना, बस नामस्मरणा करताच नामस्मरण करायचं आहे. त्याची बरवे न भेटून करावे चिंतन, त्याची बरवे न भेटून चिंतन करायचं आहे बाबा, त्यांनी भेटावं वगैरे म्हणून नाही, नाही भेटला तरी चालतंय. चिंतन हाच देव आहे. पूजा करायची ना, पूजे करतात पूजा करायची, देवाने येवो भेटो न भेटो काही नाही, मला वाट्याला आलेलं हे नित्यकर्म आहे. आईवडिलांची सेवा करायची ना बाबा, आईवडिलांची सेवा हेच देवाची सेवा आहे असं म्हणून केलं. त्याचा परिणाम असा झाला, पुंडलिकाच्या भावार्था गोकुळ येऊन झाला येता, निज प्रेम भक्ती भक्ता घ्या घ्या आता म्हणत असे. आले भगवान परमात्मा, आल्यानंतर पुंडलिकराय म्हटले, देवा बोलू नका अजिबात, माझ्या पित्याचा होईल निद्राभंग, न घडे प्रसंग बोलण्याचा. उभं केलं भगवान परमात्म्याला, सेवा चालू ठेवली. देवाला यावं लागलं म्हणजे नित्य यज्ञ करत असताना, दान करत असताना, तप करत असताना फळाची इच्छा नाही, फळ मिळतं त्याला, पण हा फळाची इच्छा करून नित्य नैमित्तिक कर्म करत नसतो. फळ आपोआप मिळणारच आहे, नाही फळाची इच्छा नाही, फळाची इच्छा करून केलं तर फळ मिळेल, पण फळाची इच्छा न करता जर केलं तर चित्तशुद्धी नावाचं कर्म फळ मिळतं, ज्ञान प्राप्त होतं त्याला. म्हणून तैसे सर्वस्वे कर्मानुष्ठी परी फळ न सुये दिठी उखिती उखिती क्रिया पैठी ब्रह्मची करी. मग फळाची इच्छा करत नाही, ही सगळी कर्म जे आहे तो समर्पण भावनेने करतो. कुठे समर्पित करतो? ओखिती क्रिया पैठी ब्रह्मची करी. जे जे काय निर्माण झालेलं कर्म आहे ते सगळं ब्रह्मस्वरूपामध्ये समर्पित करतो, देवाला समर्पित करतो, परमात्म्याला समर्पित करतो, ब्रह्मरूप करतो. ब्रह्मार्पणम ब्रह्महवीर ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम यत् करोषि यदश्नासि यज्जोषि ददासि यत् यत् तपस्यसि कौन्तेय तत्कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वानुसृतस्वभावात् करोति यद् यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयेतत्. देवाला काय करतो? समर्पित करतो. आता देवाला समर्पित करतो म्हणजे काय करतो? आपण मागे याचा खूप विस्ताराने विचार करत असताना सुरुवातीला करतानाच ईश्वराकरता हे कर्म आहे, ईश्वरच माझ्याकडून करून घेतोय, ईश्वरात कर्म ईश्वर स्वरूपच आहे. तै उचिते कर्मे आघवी तो आचरोनी मज आरपावी चित्तवृत्ती न्यासावी आत्मरूपी. बोला, आणखीन खूप वव्या आहेत कर्मसमर्पण कसं करायचं याच्या. जे के जेतुलाले कर्म निपजे ते तुले आदिपुरुषी समर्पिजे तरी परिपूर्ण सहजे झाले जाणे. जे जे कर्म निपजे ते थोडे बहु न म्हणिजे निवांतची अर्पिजे माझ्या ठाई. बस. म्हणून अशा प्रकारे तो कर्म काय करतो? ब्रह्मार्पण करतो. काय म्हटले? उखिती क्रिया पैठी ब्रह्मची करी. उठलेली जी क्रिया आहे ती ब्रह्मरूपात स्थिर करतो. म्हणजे ब्रह्मरूप आहे. काय कर्मेती झाली ब्रह्मार्पण, सहजे कर्मेती झाली ब्रह्मार्पण. जन नोहे हा अवघा जनार्दन, ऐसा ऐकता निवती साधू जन. एका जनार्दनी बानली निजखून, झाली संध्या संदेह माझा गेला, आत्मा राम हृदयी प्रगटला. म्हणून अशा प्रकारे तो कर्म करतो. उखिती क्रिया पैठी ब्रह्मची करी. आणि वाचा पुढची आता. प्रिय आली या स्वभावे सबला, सबला आहे का संबळ आहे तुमच्या इथं?
सबळ उरेवेचे ठावे नव्हे, तैसे सत्प्रसंगे करावे पारुशे जरी. तरी अकरणाचे निखेदे, द्वेषाते जीवे न बांधे, जालिया चेनी आनंदे पुंजो नेने. कोणत्या पदाचं विवरण चालू झालं आता? हा, अरागद्वेषतः कृतम. कर्म करत असताना रागद्वेष करायचा नाही. राग म्हणजे काय? राग म्हणजे तो राग नाही तुम्हाला येतो तो. राग म्हणजे आसक्ती, आसक्ती. आणि द्वेष म्हणजे द्वेष जो आपल्याला वाटतो सगळ्यांना तो. आणि राग सुद्धा कर्म करत असताना ते कर्म त्याचा राग निर्माण होतो. अनुकूल काय काल सांगितल्या होत्या ना व्याख्या, राग द्वेष अनुकूल वेदनीयम सुखम, तशी रागाची व्याख्या मी काल सांगितली होती. हां, सुखानुशयो रागः दुःखानुशयो द्वेषः. ज्या गोष्टीत सुख असतं त्या सुखाच्या मागे राग येतो. उदाहरणार्थ काल जेवायला गेलो तिथे गुलाबजामुन होते, रोजच गुलाबजामुन मिळाले पाहिजेत जेवताना, असा काय होतो? राग तयार होतो. जेवायला गेलो, जेवायला बोलवलं पाहुण्यांनी, परंतु पिठलं आणि भाकरीच वाढली जी आवडत नव्हती. आणि मग पिठलं भाकरी पाहिल्यानंतर त्या माणसांच्या विषयी, अन्नाच्या विषयी काय होतो? द्वेष होतो. हे आता फक्त मी एवढं सांगितलं, सगळ्या बाबतीत लावायचं. कानाला अनुकूल वाटतंय तिथे राग, प्रतिकूल वाटलं की द्वेष. डोळ्याला अनुकूल वाटतंय तिथे राग, प्रतिकूल वाटलं की द्वेष. मनाला अनुकूल वाटतं तिथे राग, प्रतिकूल वाटतं तिथं द्वेष. असं कर्म करताना सुद्धा, नित्यनैमित्तिक कर्म करताना सुद्धा अनुकूल असेल कर्म तर तिथे राग निर्माण होतो, आणि प्रतिकूल असेल तर त्याच्यात काय होतो? द्वेष निर्माण होतो. म्हणजे नको बाबा मला हे कर्म, कुठं उन्हाळ्यात बाबा हिवाळ्यात आंघोळ करत बसतात नदीला जाऊन, थंडी वाजते एवढी आणि आंघोळ करायची एवढ्या लवकर जाऊन, द्वेष वाटतो. आणि उन्हाळ्यात म्हणतो 3 टाईम संध्या केली पाहिजे, ते संध्येसाठी नाही करत, थंड वाटतंय जरा बरं वाटतंय म्हणून करतो. सुखानुशयो रागा. तसं आता रागद्वेष कसा नसला पाहिजे? नित्यनैमित्तिक कर्म आहे, परंतु नित्यनैमित्तिक कर्म करताना त्याच्यात सुद्धा कधी कधी आसक्ती निर्माण होते.
हा प्राचीने इष्टानिष्टे भोगेश येऊन भेटे देखल्याही ओखटे द्वेषू न करी. नित्य ना गोमटेची विपाये आणूनी पुढा सोये तया लागेन सुये होये साभिलाषी. प्रारब्धानुसार कधी इष्ट येईल कधी अनिष्ट येईल. इष्ट आलं म्हणून अभिलाषी व्हायचं नाही, अनिष्ट आलं म्हणून द्वेषी व्हायचं नाही. नित्यनैमित्तिक कर्म करताना सुद्धा कधी कधी नित्यनैमित्तिक घडेल, चांगलं घडेल, आणि कधी कधी नित्यनैमित्तिक कर्म घडणार नाही. चांगलं घडलं म्हणून फुगूनही जायचं नाही, राग करायचा नाही, आणि नाही घडलं, पूर्ण नाही झालं, सांग नाही घडलं, त्याचा द्वेषही करायचा नाही, खेद करत बसायचं नाही. पण तसं प्रसंग असेल तर बरं का. तर ह्याच्याकरता ज्ञानोबारायांनी जे उदाहरण सांगितलंय ते वाचा, म्हणजे लक्षात येईल तुम्हाला. वाचा. आणि प्रिय आलिया स्वभावे सबला किंवा सबल उरे वेचे ठावे नव्हे तैसे सत्प्रसंगे करावे पारुशे जरी तरी अकरणाचे निखेदे द्वेषाते जीवी न बांधे जालियाचे नि आनंदे पुंजो नेने. या दोन ओव्यांचं एकत्र संबंध अन्वय आहे. आणि प्रिय आलिया स्वभावे, आपल्या घरी स्वाभाविकपणे सहज एखादी आपली प्रिय व्यक्ती आली, सबल उरे वेचे ठावे नव्हे. सबल मनुष्य असेल, धनवान मनुष्य असेल आणि आपली प्रिय व्यक्ती जर घरी आली, कोणी असू दे, हा दृष्टांत आहे, तर तो उरे वेचे ठावे नव्हे, घरात काय राहतंय का, आहे का, नाही का, राहील का, याचा विचार करत नाही. प्रिय व्यक्ती पाहिजे फक्त बरं का, अप्रिय व्यक्ती नको. प्रिय व्यक्ती आल्यानंतर जे काही त्याला असं वाटतं हे काय करू आणि काय नाही, हो हां हो, प्रिय व्यक्ती घरी आल्यानंतर सबल, सबल म्हणजे समर्थ आहे तो. आता इथे समर्थ म्हणजे हा सुद्धा प्रेमाने समर्थ आहे असंही घ्या, किंवा धनाने समर्थ आहे. पण हा उरे वेचे ठावी नाही, आपल्यात काही शिल्लक राहील का नाही राहील याचा विचार करत नाही. प्रिय असेल तर हा हा तसंही लावता येते. जावई घरी आल्यानंतर सुद्धा सासू काहीच विचार करत नाही, घरच्यांना शिल्लक राहील का नाही. हा. किंवा एखादी पतिव्रता माऊली आपले पती घरी आल्यानंतर त्यांना जेव खाऊ घालताना आपल्याला शिल्लक राहते का नाही राहते का याचा विचार करत नाही. एखादा भक्त आहे, देव घरी आल्यानंतर, एखादा दुसरा भक्त हरिभक्त घरी आल्यानंतर विचार करतो का आपल्याला भाकरी शिल्लक राहील का, आपल्याला भाजी शिल्लक राहील का, आपल्याला द्राक्षे शिल्लक राहतील का, आंबे शिल्लक राहतील का? आणि जर विचार करत असेल तर तो प्रिय आहे का? नाही. सगळं देऊन टाकतो. varkari आलेत ना घरी, घ्या खा, अहो तुम्हाला नाही राहिला, मला काय गरज नाही, मी रोजच खातोय हो. आता बस दृष्टांत जास्त नको. प्रिय आली स्वभावे सबल उरे वेचे ठावे नवे, तैसे सत्प्रसंगे करावे पारुशे जरी. आता हे उदाहरण कशा करता दिलं ज्ञानोबारायांनी? त्याप्रमाणे सत्प्रसंगे करावे पारुशे जरी, एखादा सत्प्रसंग त्याच्या जीवनामध्ये निर्माण झाला, नित्यनैमित्तिक कर्म करायचं आहे. नित्यनैमित्तिक कर्म किती करतो, कसा श्रद्धेने करतो, कसा प्रेमाने करतो, त्याची निष्ठा सगळी सांगितली. परंतु नित्यनैमित्तिक कर्म चालू असतानाच एखादा सत्प्रसंग निर्माण झाला. सत्प्रसंग म्हणजे काय? नित्यनैमित्तिक कर्म आहे, घरी संत आले, सत्प्रसंग आहे. नित्यनैमित्तिक कर्म आहे, घरी देव आले, संत आले, भक्त आले, दिंडी आली. नित्यनैमित्तिक कर्म चालू असताना महात्मा आला. नित्यनैमित्तिक कर्म आहे परंतु नामस्मरण आहे चालू आहे त्याचं आवडीचं, हा सत्प्रसंगच आहे. आणि त्याने काय झालं, ते नित्यनैमित्तिक करावे पारुशे जरी, ते करणं जर बंद पडलं तर काय होतं, तरी अकरणाचे निखेदे द्वेषाते जीवीन बांधे. ते कर्म त्याचं जर बंद पडलं तर माझ्याकडून हे नित्यनैमित्तिक कर्म घडलं नाही म्हणून तो द्वेष करत नाही. यांच्यामुळे माझं कर्म बंद पडलं, उगाच भ्यात घरी आली.
असं त्याला वाटत नाही. घरातल्यामुळे माझं नित्यनैमित्तिक कर्म बंद पडलं, घरातले पडू द्या हो, सत्प्रसंगामुळे सत्प्रसंग घडला, हा करिता देवतार्चन, घरा आले संतजन, देव सारावे परते संत पुजावे आरते. उदाहरण आपल्याला भरपूर सांगता येतील. नित्यनैमित्तिक कर्म करताना अगस्ती ऋषी आले, कोणाकडे? इंद्रद्युम्न राजाकडे. तो ध्यानाला बसला होता, पूजेला बसला होता. अगस्ती ऋषी आल्यानंतर सेवकांनी सांगितलं महाराज आलेत. ते म्हटले जाऊ द्या, त्यांना म्हणावं थोडीशी नित्यनियम चाललाय, पूजा चालली, थोड्या वेळाने भेटा. ते अगस्ती ऋषी होते काय सामान्य होते का? आले म्हणले मूर्खा, तुला कळतं का नियम काय? नित्यनैमित्तिक कर्मापेक्षाही हे सत्कर्म श्रेष्ठ आहे. नित्यनैमित्तिक कर्म नुसतं चित्तशुद्धी करून देईल, पण सत्कर्म जे आहे साधू तुम्हाला साक्षात्कार करून देईल. म्हणून संत पूजावे आरते म्हटलंय, देव सारावे. पण खरी संत आले असतील तर बरं का, नाहीतर हेही जायचं आणि ते जायचं असं होईल. नित्यनैमित्तिक कर्म करत असताना म्हणून त्याला इंद्रद्युम्न राजाला शाप दिला, तू बाबा हत्ती होशील म्हणून. आता हे मी व्यतिरेकाचं दृष्टांत सांगितला, अन्वयाचा दृष्टांत सांगायचा. नित्यनैमित्तिक कर्म चालू आहे आणि संत आले, कोणी नित्यनैमित्तिक कर्म सोडलं आणि सोडत असताना आनंदाने सोडलं. अंब ऋषी आणि दुर्वास, नित्यकर्म त्याचं चालू होतं, उपवास सोडायचा होता, पण उपवास सोडत असताना दुर्वास ऋषी आले. आल्यानंतर दुर्वास ऋषींनी सांगितलं मी नित्यनेम करून येतो. थांबले अंब ऋषी, फक्त काय घेतलं त्यांनी? तीर्थ घेतलं. म्हणजे नित्यनैमित्तिक कर्माला एवढं महत्त्व दिलं नाही, त्यात विसर्जित केलं, पण संतांचं सेवा केली. बोला आणखीन उदाहरण. माझं घरचं काम तुम्हाला सांगतो, मी खूप शोधत असतो पण सापडतच नाहीत उदाहरणं. उदाहरण पाहिजे, उदाहरण. तुकाराम महाराजांच्या घरी एकदा श्राद्ध आलं वडिलांचं, माहिती आहे का नाही? महिपती महाराजांनी लिहिलंय. श्राद्ध आलं, तुकाराम महाराजांना घरच्या मंडळींनी जिजाबाईंनी सांगितलं ठीक आहे आता रोज भजनाला जाता, मी काय म्हणते का तुम्हाला, पण आज जाऊ नका. आज काय करा, वडिलांचं श्राद्ध आहे, दुकानात जा, डाळ घेऊन या, पोळी साहित्य घेऊन या, भाजी घेऊन या, अमुक घेऊन या, दुधी भोपळा घेऊन या, ते फुलं घेऊन या, सगळी सामुग्री घेऊन या. महाराज म्हटले काही हरकत नाही, आज मी तुझं रोज ऐकत नाही पण आज ऐकणार. आणि महाराज दुकानाकडे गेले, पण पायाला वळण लागलं, पडिले वळण, ते गेले भामचंद्रावर. भामचंद्रावरच गेले, नामस्मरण करत बसले, चिंतन करत बसले. नित्य नैमित्तिक कर्म, नैमित्तिक कर्म हुकलं, पण इकडं देवाने तुकाराम महाराजांचं रूप धारण केलं, सगळं साहित्य आणलं. जिजाबाई म्हटली एवढं कसं काय आणलं हो एकदम तुम्ही? हां, सगळं एकदम. आणि महाराज आले संध्याकाळी. महाराज आल्याबरोबर म्हटली एवढं तुम्ही साहित्य आणलं आणि जेवायला नाही काय नाही, मी सगळं श्राद्ध करून घेतलं. नाही, देवानीच करून घेतलं श्राद्ध. बरं झालं आज तुम्ही थांबले. म्हटले थांबले? मी कुठं थांबलो? बघा असं आहे नित्यनैमित्तिक कर्म, ते माणसाला बसू देत नाही. तरी अकरणाचे नि खेदे, खेद वाटला का? नित्यनैमित्तिक कर्म नाही घडलं तरी खेद वाटत नाही. द्वेषाते जीवी न बांधे, नाही घडलं माझ्याकडून नित्यनैमित्तिक कर्म, आज माझ्याकडून सत्कर्म करत असताना संध्या घडली नाही, सत्कर्म करत असताना दान घडलं नाही, सत्कर्म करत असताना तप घडलं नाही, तर बरं का, ही नाहीतर पळवाट होईल. तर त्याला खेद वाटत नाही का? तो म्हणतो काय हे नित्यकर्म कशा करता करायचं, नैमित्तिक कर्म कशा करता करायचं, सत्कर्मा करताच करायचं आहे, आणि सत्कर्म माझ्याकडून घडलं ना हेच माझं नित्यकर्म आहे असं त्याला वाटतं. खेद करत नाही. सिद्धी न वचिताची ठाके, तेथीचेनी अपरितोखे क्षोभावे ना. तो क्षोभ करत नाही, खेद करत नाही. का खेद करत नाही? त्याला आसक्ती नाही ना. तर काय होतं, त्याची सुद्धा आसक्ती होते, कुठल्याही कर्माची आसक्ती निर्माण, वाईट नाही ती आसक्ती, परंतु आता पुढं जायचंय, मोक्षाकडे जायचं असेल तर सगळीच आसक्ती काय व्हावी लागते, सुटावी लागते. आणि ही आसक्ती नाही सुटली तर मग तो मोक्षाकडे जाऊ शकत नाही. म्हणून सत्कर्म सांगितलं मध्ये, म्हणजे त्याला खेद वाटत नाही, परत तो करतो सगळं सत्कर्म नित्यकर्म, पण खेद करत नाही. प्रदक्षिणाला निघाला आणि आजारी पडला, खूपच आजारी पडला, किंवा आणखीन काही एखादा सत्संग घडला असेल, सत्संगासाठी थांबला, तर कदाचित म्हणतो जाऊ द्या, माझी प्रदक्षिणा होईल पुढे आणखी. ते मी आता वेळी नाही आपल्याला. ते रबिया नावाची मुसलमान संत होती, मुलगी होती, फार तिचं खूप, तिचे कथा खूप आहेत. रबिया ती हज यात्रेला निघाली, तर हज यात्रेला जाताना तिला खूप दिवस लागले. पण तिचा नियम असा होता की रस्त्यात जाताना जे काही दीन असतील, दुःखी असतील, त्यांची सेवा करत राहायची. मग ते इब्राहिम नावाच्या संत तिला भेटले, बाबा तू एवढा उशीर कशी लावते आणि तुला परमात्म्याची प्राप्ती झाली असं मी ऐकलं, कशी झाली? तर म्हटली हेच ह्याच्यामुळं झाली, मी जे का रंजले गांजले, हेच माझं नित्यकर्म आहे, हेच माझी सेवा, हेच माझं नित्यकर्म आहे. म्हणून झाल्यावरी आनंदे फुंजोनेने, आणि जर नित्य नैमित्तिक कर्म व्यवस्थित झालं तरी सुद्धा त्याला त्याचा राग निर्माण होत नाही. फुंदोनेने म्हणजे त्याचा हर्ष होत नाही. मी किती मोठं कर्म केलं, मी यज्ञ केला, मी दान केला, मी तप केलं, झालं का नाही आपली प्रदक्षिणा पूर्ण, झाली का नाही आपली दान पूर्ण, झाली का नाही आपली 108 पारायणं पूर्ण, झाली का नाही आपली ज्ञानेश्वरी पाय <laughs> पूर्ण, सगळं जे कर्म आहे हे सगळं कर्म जरी असलं तरी फुंदो नेणे, कारण हे सुद्धा कर्म माणसाला काय होतं मग राग निर्माण करतं आणि हे द्वेष निर्माण करतं. रागद्वेष नित्यनैमित्तिक कर्मात निर्माण होऊ नये याच्याकरता हे सांगितले आहे. आचरता सिद्धी गेले, काजेचे किर आले, फेलियाही सगुण झाले याचा. आचरता सिद्धी गेले तरी काजेचे किर आले आणि राहिलं तरी सुद्धा झालं, ठीक आहे. हेतू काय आहे याच्यावर अवलंबून आहे. म्हणून ऐशे ऐशे हातवटिया कर्म निपजे जे धनंजया जान सात्विकते तया गुणनामगा. ऐशे ऐशे हातवटिया ही काय आहे? हातोटी आहे. कर्म करण्याची काय हातवटी. कर्म करणं म्हणजे कर्म नुसतं कर्म करणं हे योग्य नाही, हातोटीने कर्म. म्हणून योग कर्मसु कौशलम म्हटलंय. योग हे कर्मातलं कौशल्य आहे. कर्म करायची पण विशिष्ट हातोटीने जर कर्म केली तर ती कर्मे कर्मबद्धता. मुमुक्षु सोडविले पंडुसुता जैसा रसरीती मरता राखीला विषय. कर्म विशिष्ट हातोटीने जर केलं तर कर्मच तुम्हाला मुक्तीला प्राप्त करून देतं. ऐशे ऐशे हातोटिया कर्म निपजे जे धनंजया, अशा हातोटीने जे कर्म केलं. कोणती हातोटी सांगितली? कसं कर्म करायचं, नित्य करायचं, नैमित्तिक करायचं, आई जशी मुलाचं पालन करते, पोषण करते, उबगत नाही, असं करायचं. आणखीन कर्म करत असताना सुद्धा राहिलं तरी सत्प्रसंग असेल तर बरं का, राहिलं तरी हा अपवाद कधी सत्प्रसंग असेल तर राहिलं तरी द्वेष करायचा नाही. चांगलं झालं तरी सुद्धा त्याच्याविषयी हर्ष मानायचा नाही. ऐसे ऐसे आतोटिया कर्म निपजे जे धनंजया जाण सात्विक हे तया गुणनाम. त्याला कोणतं नाव आहे? सात्विक. हे त्याच्या गुणावरून त्या कर्माला नाम पडलेलं आहे. ययावरी राजसाचे लक्षण सांगितलेलं साचे, न करी अवधानाचे वाणेपण. यावरी राजसाचे लक्षण सांग. आता याच्यानंतर राजोगुणी कर्म कसं असतं याचंही मी लक्षण तुला सांगतो, परंतु तू न करी अवधानाचे कमीपणा करू नको, अवधान मात्र माझ्याकडे ठेव. याचा विचार आपण उद्याच्या प्रसंगात पाहू. पुंडलिक वरद हरी vitthal. ठीक.